मित्रांनो, पाहू शकता आपण आज या ठिकाणी अ, आतिश शेठ पाटील, चिंचपाडा पनवेल यांची आज अ, सुंदरची मुलाखत घ्यायला आलेलो आहे.
इथं बस बघा.
अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, कसा नियोजन झाला, कशा प्रकारे सर्व काय झालं ते सांगा.
नियोजन आता एक दोन तीन मैदान हीच गाडी पळते, सुंदर आणि दुडकी, आणि तीच आज गाडी म्हणजे जसं गाडी आमची पळते चांगलीच पळते, म्हणजे दोन्ही साईडनं गाडी पळते, त्यामुळे तोच नियोजन आहे असणार आता पुढं पण त्या मैदानात.
अ, पहिल्यांदा कसा नियोजन तुमचा, म्हणजे पैरा जुलून आलता?
अं, दुडकीवाल्या शेटला एकदा फोन केला होता मी का मला बैल पाहिजे, त्यावेळी लगेच आम्हाला बाबा पुढच्या म्हणजे दोनच दिवसात लगेच बैल दिला आम्हाला. अं, उसाटण्याच्या मैदानात, त्या मैदानात आम्ही दोन शर्ती केल्या, डबल उसाटण्याचं मैदान झालं, डबल तिथं दोन शर्ती केल्या आणि ही आजची पाचवी शर्यत आहे. पाच गुलाल झाले आमची दुडकीची आणि सुंदरची.
हां. अ, आजचा नियोजन काय होता, कशी गाडी जमली, कसा काय?
आमची गाडी दोन्ही साईडला पळते, त्यामुळं आम्ही जरा थांबलो. कसं गुलालाच्या हिशोबाने आम्ही केलो, मग एकवीस पंचवीस काय असतील ते, पण आम्हाला गुलाल पाहिजे म्हणून आम्ही थांबलो आमची, कारण की उजव्या साईडला बहुतेक गाड्या उजव्या साईडने पळतात, डावीला पळणाऱ्या गाड्या कमी आहेत, त्यामुळं आम्ही थांबून आणि आमची मैत्रीपूर्ण लढत झाली आदेवाल्यांशी.
अ, आज या नंदीचे छोटे मालक पण मैदानात आहेत, त्याबद्दल सांगा ना.
आज रविवार आहे, रविवारी प्रत्येक मै म्हणजे प्रत्येक रविवारी मैदान असतोच तो, नाही तर मग शाळा असते त्यामुळे तो जात नाही. आज रविवार असल्यामुळे तो आला आहे मैदानाला.
नक्कीच मित्रांनो बघू शकतात, अ, आज त्याच्या नावाने कुठेतरी गाडी पळते, आता त्याबद्दल कुणाच्या नावाने गाडी प्रॉपर सांगा पूर्ण.
गाडी आता माझ्याच नावाने बोलतोय, जय तुळजाभवानी प्रसन्न आतिश अशोक पाटील आणि कल्पेश काशीनाथ पाटील वडवली या दोन नावाने आमची गाडी पळते. आता
आजच्या मैदानातला एखादा किस्सा वगैरे सांगायचा काय आलं तर?
आजचा मैदानातला किस्सा तुम्हाला सांगतो. आता गाड्या बऱ्याच म्हणजे तीन तीन वाजता गाड्या गेल्यात मैदानात खालती, त्या गाड्या सुटल्या नाही, कारण की एक गाडी मागं पुढं कोणता ड्रायव्हर नाही, त्यामुळं थांबले होते प पंधरा वीस मिनि मिनटं मैदान. मग आम्ही थोडा बाजूने गाडी टाकून आमची गाडी सोडण्याचा प्रयत्न केला आणि ती गाडी आमची विजयी पण झाली.
अ, मित्रांनो पाहू शकतात, माणूस मैदान आला ना तर सर्व नियोजन करायला लागतो. तर अ, बऱ्यापैकी अर्धी टीम त्यांची खाली होती आणि दादा स्वतः सुतावरती इकडे नियोजन करत होते कशी गाडी वगैरे काय.
काय माहिती आहे का, जरा बैलगाडी क्षेत्र आता एकदम फास्ट झालं आहे, त्यामुळं थोडासा नियोजन करायला लागते, त्याशिवाय गुलाल होत नाही. नुसताच बैल घेतला आणि आड्याला होत नाही भाऊ, त्यासाठी नियोजन पण करायला लागते.
अ, आज तुमची एवढी मोठी टीम आहे, सर्व ही टीम आहे आज, ही पण सर्व अ, या टीमबद्दल काय सांगाल तुम्ही?
बघा म्हणजे पाच सहा गावातली पोरं आहेत आमची मिळून, सगळे नेहमी पाठी असतात, कुठं असू दे शर्ती. नांदगावची आहेत, आपले जुई कांबोटीची पोरं आहेत, चिंचवणची आहेत, चिचपाड्याची आहेत, बरे बंगारपाड्याचे असतात, म्हणजे एक पाच सहा गावातली पोरं नेहमी पाठी असतात आपल्या.
अ, आजच्या मैदानातली ना सगळ्यात चांगली गोष्ट मला वाटली असेल ना तर आज दादांनी सगळ्यात मोठी रक्कम दिली ते कुठेतरी सुट्टी मेकर बाल्या आम्हाला, त्याबद्दल सांगा.
बघा कुठली पण गाडी असली आणि कुठेही मैदान असला, प बाल्या माझा सकाळी फोन येतो, दादा कुठल्या मैदानात जायचं, आपण बोललो खिडकालीला जायचं आहे तर दादा मग मामा खिडकालीला येणार, आम्ही बोललो रिटगडला मैदान तर मामा रिटगडला येणार. आपल्यासाठी माणूस तो एवढे मेहनत करते तर आपल्याला पैशाकडे बघायची काय गरज नाही ना. माणूस आपल्यासाठी, पैशाला काय किंमत आहे, माणसासाठी आपण म्हणजे आपल्यासाठी तो येतोय मैदानासाठी, तर आपण पैशाकडे काय बघायचं.
नक्कीच ना. नाही मस्त, मला तरी कुठेतरी एक जे मेहनत घेतात आपल्यासाठी मेहनत घेतात त्यांना कुठेतरी पैसे देण्यात काहीच मागं पुढे नसावा. अं, आणखी विचार झाला ना तर ड्रायव्हर कोण होता गाडीवरनं, कसा नियोजन झाला?
गाडीवर आता आपला कुणा ड्रायव्हर असतो नेहमी सुंदरच्या गाडीवर, आणि त्याला बैल पळतो सुंदर आणि तोच गाडी हाकलतो नेहमी.
हां मित्रांनो आता पण बघा ना, बैल आता पळून आलाय तरी तो एक दाव्यावर बांधलाय आणि तो शांत उभा आहे, त्याबद्दल सांगा थोडाफार.
बघा बैलाचा आता म्हणजे एक वर्ष झाला बैल आजारी होता आमचा. आता त्या आजारातनं बाहेर पडल्यापासून आता म्हणजे कुठेतरी ऐंशी नऊ टक्के आमचा बैल आता रिकवर झाला आहे आणि पळायला लागला आहे. आणि शांत बैल आहे, मारत नाही काय नाही, घरी पण तसाच, अड्ड्यात आलं तरी तसाच.
अं, आजचा वैशिष्ट्य बघायला गेला ना तर नेहमी मी तुमच्या गाड्या बघतो पण थोडा टाईम होतो, पण आज बऱ्यापैकी एक पाच साडेपाचच्या आतमध्ये तुमची गाडी आली ती मोठी गोष्ट आहे.
मी तुला बोलू नाही का, खालती जरा गडबड झाली, म्हणजे कोणाचा ड्रायव्हर नाही, कोणाचे बा जोड नाही, त्यामुळं आम्हाला गाडी लवकर सोडायला चान्स भेटली, म्हणून ते आमची आज गाडी लवकर झाली, नाही तर आमची काय शर्यत होणं मुश्किल होतं आज.
नक्कीच मित्रांनो, ते पण आज कुठेतरी पनवेल भागातून आज मला तरी वाटतं नाही जायलाच यायलाच दोन तीन तास लागत असतील आणि त्यांची खूप मेहनत असते, प्रत्येक मैदानात हजर राहत हजर राहायचं आहे. त्यांचे खंबीर भाऊ पण त्यांची खूप साथ आहेत, भावाबद्दल काय सांगाल?
बघा भाऊ म्हणजे सुट्टी मेकर म्हणजे स्वतः सुट्टी करत असतो, बैल कुठला पण असू दे, आणि त्याशिवाय आम्ही ब- बैल सोडत पण नाही आणि बैल तोच सुट्टी मेकर करतो. म्हणजे कुठला पण बैल असतो, घरी सहा बैल आहेत, तो असल्याशिवाय आम्ही मैदानात येतच नाही.
आणखी काय अपडेट द्याल का तुम्ही पुढच्या क्षेत्रामध्ये, या बैलगाडी क्षेत्राबद्दल काय?
तर बैलगाडी क्षेत्रामध्ये काय अपडेट आहे, कारण की आता म्हणजे भरपूर गाड्या झाल्यात आणि त्यासाठी शर्ती माझा म्हणणे एक कमीत कमी तरी बारा वाजतापर्यंत चालू झाल्या पाहिजे शर्ती, त्यानुसार चालू झाल्या तर शर्ती पूर्ण होतील. तर लोक येतात तीन ना चार वाजता मैदानात, तर तशा शर्ती होणार नाही. पहिले शंभर गाड्या होत्या, आता हजार गाड्या झाल्यात.
नक्कीच
एक गावात एक गाडी होती, आता प्रत्येक गावात दहा दहा गाड्या झाल्यात, तर मुश्किल झालं आहे. तीन मैदानं असतील तर त्या गाड्या होतात.
नक्कीच ना मित्रांनो, ज्या आता ना एक काल असा आला म्हणजे ट्रेंड आला, अप ट्रेंड आलाय कुठेतरी, ज्यांच्याकडे पहिले जुनी बैला होती त्यांच्याकडे वासरं घेतली ते आता मोठी झाला आणि आता पळतात, आणि आता त्यांचा बघून बरीच जणांकडे वासरं आहेत.
बघा आता म्हणजे बरेच पोरं मिळून मिळून वासरा घेतात, क्रिकेटवाले पण वासरा घेतलीत, गावागावात आहे चार पाच पोरं मिळून मिळून वासरा घेतात, ग्रुपचे बहुतेक करून ग्रुपचीच आता वासरा झालीत.
हा ग्रुपची पण वासरं पळतात.
शौक वाढला आहे.
नक्कीच ना, कुठेतरी आनंदाचा क्षण आहे. अं, आणखी विचार झाला तर वरच्या मैदानाबद्दल काय अपडेट द्याल का पुढच्या?
घाटावर घाटावर जातो बैल आपला मेजर गेला होता, आता गट पास झाला होता पण गाडी फॉल झाली.
हां. हम्म, हम्म. हां हां.
आपल्या फॉर्च्युनरचा मैदान होता, गट सुट्टा पास केला होता मेजर आणि बंगारपाड्याचा Harnya होता, पण कालती गाडी थोडीशी फॉल झाल्यामुळे आपला निकाल नाही भेटला.
हां हां. हां हां. हा, म्हणजे ते पुढं हार जीत होत असते, एक मैदान काय नाही.
तर ते चालतेच आहे.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असतील तुमच्या नंदीला. आणि छोटा मालक पण आहे, तुला काय बोलायचं आहे का रे? नाही नाव नाही. चला, शुभेच्छा असतील माझ्याकडनं.
तो येतो अंडापाव खायला येतोय.
<laughs> अ, बैलगाडी क्षेत्र ना कुठेतरी आपल्याला हा नाद जपायचा आहे, त्यामुळे कुठेतरी हा वादावादीचा प्रकार थोडा आता होईत तर नाहीच आहेत, पण आहेत थोडाफार, तो पण कमी व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
बघा सर्व आता म्हणजे रोज आपण म्हणजे एक दिवस आड हप्त्यातनं तीन वेळा आपण एकत्र येतो, रोज एकमेकाला बघतो, मग वादावाद कशासाठी करतात लोक हेच मला काय कळत नाही. आणि आपली जी चांगली चांगली माणसं आहेत म्हणजे पंढरी फडके असतील, आपले पडलेगावचे विष्णूबाबा असतील आणि बोनिवलीचे तात्या, ही अशी चांगली चांगली माणसं आपल्यातनं आता गेलेली आहेत. म्हणजे त्या माणसाचा काहीतरी घेतला पाहिजे आपण. तात्या बघा तुम्ही भरपूर शर्ती आमच्या त्यांच्या शर्ती झाल्या, डबल बाबा असतील, फडके शेठ असतील, कधी वादावाद नाही त्यांचा झाला. म्हणजे फडके शेठ तर गाडीवर बसायचे, कधी सुतावर भांडायला नाही गेले, चला हारली डबल दुसरी जमवा, दुसरी हारली तिसरी जमवा, अशी उसाटण्याला त्यावेळी शर्ती गेल्या होत्या, पण वादावाद नाही गेल्या त्यावेळी. मग ते लोक कशासाठी वादावाद करतात मला तेच काय समजत नाही.
नक्कीच मित्रांनो, आपण अ, बऱ्याचशा वेळेला बघतो, आतिशदादा हे स्वतः पनवेल कमिटीचे अ, अध्यक्ष सदस्य सर्व काय आहेत, तर त्यांना कशा कमिटीच्या गाड्याच्या जे पण गाड्या मैदानात होतात त्यांचे निर्णय घ्यायचे असतात. आता थोडा मागे कसा अस- अ, म्हणजे एक प्रकारे संवाद असेल तो?
बघा शर्ती म्हणजे आता पहिले कसा कॅमेरा नव्हता, आता कॅमेरा आहे आपल्या समोर. आता आपल्या कमिटीचा निर्णय आहे, धागा टचला निकाल आहे, तर काय काय बैलगाडीवाले नाही ऐकत, माझी लागली ते लागली, पण आपण जे कमिटी बनवलेली आहे आता जे आपले अध्यक्ष आहेत संदीपभाई माली यांच्या नेतृत्वाखाली सर्व व्यवस्थित चाललेलं आहे आपला बैलगाडी क्षेत्र. ते आहेत, म मला तर वाटतं ते आहेत म्हणून तर सर्व व्यवस्थित चाललं आहे आता क्षेत्र आपला. आणि जे पेंडिंगचे निकाल आहेत ते बऱ्यापैकी आपली कमिटी देत आहे, त्यानुसार सगळं चाललं आहे. कमिटी जो निर्णय घेईल तो ठाम निर्णय असतो.
नक्कीच मित्रांनो, कुठेतरी हा क्षेत्र पारद पारदर्शक जास्त होत चाललाय. प्रत्येकाला एक एक सेकंदाची व्हिडिओ लाईव्हमध्ये भेटते, सर्वजण सांगतात. धन्यवाद दादा, तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल.
आणि तुझे पण धन्यवाद तू मुलाखत घ्यायला आल्याबद्दल.
धन्यवाद.